Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Purandar तालुका कृषी अधिकारी सुरेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा जून ते एक जुलै या कालावधीमध्ये पुरंदर तालुक्यात कृषी संजीवनी पंधरवड्याचं आयोजन. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्तानं संपूर्ण राज्यभर कृषी संजीवनी सप्ताहाचं आयोजन करण्यात आले असून या उपक्रमाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजना व नवनवीन तंत्रज्ञान याविषयीची सविस्तर माहिती पुरंदर तालुक्यातील प्रत्येक गाव व वाडी वस्तीपर्यंत पोहोचवली जात आहे. कृषी विभागामार्फत या उपक्रमाचा पुरंदर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन पुरंदर तालुका कृषी अधिकारी सुरज जाधव यांनी केले आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून सतरा जून ते एक जुलै या कालावधीमध्ये कृषी संजीवनी पंधरवडा साजरा केला जात आहे व या अनुषंगाने प्रत्येक दिवशी पुरंदर तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमध्ये पी एम किसान योजना, महा डी बी टी योजना, कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना, नाविन्यपूर्ण पिके, नवनवीन तंत्रज्ञान याची सर्व माहिती शेतकऱ्यांना दिली जात आहे. याच उपक्रमाच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील खळद येथे जमीन सुपीकतेचा निर्देशांक याविषयी मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी भुईमुग या पिकाबाबत बीज प्रक्रियाचे प्रात्यक्षिकही शेतकऱ्यांना दाखवण्यात आले. यावेळी जेजुरीचे मंडल कृषी अधिकारी चंद्रकांत धायगुडे, कृषी पर्यवेक्षक प्रवीण अडसूळ, कृषी सहाय्यक स्वाती यादव, सरपंच भाऊसाहेब कामथे, सोसायटीचे चेअरमन विलास कामथे, माजी सरपंच चंद्रकांत कामथे, दशरथ कादबाने, ग्रामपंचायत सदस्य योगेश कामथे, सुरेश रासकर, अंकुश कामथे, संजय कामथे, विकास कामथे, ग्रामसंघाच्या अध्यक्षा श्वेता कामथे यांच्यासह सहकारी शेतकरी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. खळद येथे पार पडलेल्या आजच्या या कृषी संजीवनी पंधरवडा या कार्यक्रमात सुरज जाधव यांनी वाटाणा पिकाविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. यामध्ये त्यांनी वाटाणा पीक घेताना जमिनीची निवड, वाणाची निवड, उगवण क्षमता तपासणी, बीज प्रक्रिया, पेरणीचे अंतर, रोगाचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी फवारणी, तणनाशक फवारणी, जमिनीला नत्र, स्फुरद, पालाश या त्रिसूत्रीच्या आवश्यकतेनुसार खतांचा वापर कसा करावा यासारख्या अनेक बाबी शेतकऱ्यांना समजून सांगत शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील कोणतेही पीक घेताना नेहमी आशावादी राहावे व नियमित रोज शेतामध्ये फेरी मारत पिकांचे निरीक्षण करून त्यानुसार उपाययोजना कराव्या. शेतकऱ्यांनी आता स्वतःच्या पिकांचे स्वतःच शास्त्रज्ञ व्हावे असं देखील सुरज जाधव यांनी शेतकऱ्यांना सांगितले. यावेळी शेतकऱ्यांनी विविध अडचणी मांडल्या, याचीही त्यांनी समर्पक उत्तरं दिल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे.
डॉक्टर पंजाबराव देशमुख अ, स- साधारणपणे कृषी संजीवनी पंधरवडा हा साधारणतः सतरा जून ते एक जुलै या कालावधीमध्ये आपण पुरंदर तालुक्यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून राबवत आहोत. त्याच्यामध्ये दर दिवशी एक नव नवीन विषय घेऊन त्यामध्ये आपण काम करत आहोत. आज आपण खळदगावामध्ये जमीन सुपीकता निर्देशांक ह्या अनुषंगानं आज बैठकीचे आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने वाटाणा पिकाच्या अनुषंगाने आज चर्चा झाली. तरी पुरंदर तालुक्यामध्ये अ, जसं प्रत्येक अ, दिवशी पी एम किसान विषय असेल, महाडिबीटी विषय असेल, विविध कृषी विभागाची योजना असते, या योजनेची माहिती देणं असेल, नाविन्यपूर्ण पिकं, त्या पिकाच्या अनुषंगाने नवीन तंत्रज्ञानाचं प्रसार करणे आणि सर्व शेतकऱ्यांना त्याची माहिती देणं, यासाठी गावोगाव कार्यक्रम घेऊन, घोंगडी बैठका घेऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम कृषी विभाग करतोय. त्याच्यामुळे पुढील पंधरा दिवस सर्व शेतकऱ्यांनी अशा उप- उपक्रमामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा आणि अ, कृषीविषयक नवीन नवीन माहिती समजून घ्यावी, ही सर्व शेतकऱ्यांना अ, कृषी विभागामार्फत आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.